लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वडाळा गावातील घरकुलाच्या इमारतीमधील एका सदनिकेत विक्रीच्या उद्देशानं लपवलेला 4,31,725 रुपयांचा 28 किलो 115 ग्रॅम गांजाचा साठा गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं छापा टाकून जप्त केलेला आहे. पथकानं गांजा बाळगणारा संशयित आरोपी शाहरुख शहा रफिक शहा यास बेड्या ठोकलेल्या आहेत. गुन्हे शाखा युनिट 1चे अंमलदार मुख्तार शेख यांना म्हाडा वसाहत बिल्डिंग नंबर 8 पाचवा मजला वडाळा गाव येथे गांजाचा साठा करून ठेवला असल्याची गुप्त माहिती मिळालेली होती. मंगळवारी 28 मे रोजी ही माहिती प्राप्त झालेली होती. त्यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, मुख्तार शेख आदींच्या पथकानं 100 फुटी रस्त्यालगत असलेल्या घरकुलातील इमारतीवर छापा टाकला. या छाप्यात एका गोणीमध्ये गांजाचा साठा आढळला. हा साठा पोलिसांनी जप्त केलेला असून शाहरुख यांनी गांजाची विक्री केल्याची माहिती पुढे आलेली आहे. त्याच्याविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.